नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी. Pune जिल्ह्यातील Indapur येथे तहसीलदार कचेरीपासून हाकेच्या अंतरावर संविधान चौक येथे तहसीलदारांच्या शासकीय वाहनावर तीन चार अज्ञात हल्लेखोरांनी लोखंडी शिगांनी प्रहार करत हल्ला चढविला. काचा फोडल्यानंतर चालकाच्या अंगावर मिरची पूड फेकून वाहन अडविण्याचा प्रयत्न हल्लेखोरांनी केला. मात्र चालकाच्या प्रसंगावधानामुळे आणि आजूबाजूचे लोक मदतीसाठी धावत आल्यामुळे चालक व तहसीलदार दोघेही बचावले आहेत. वाहनाचे नुकसान झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार Indapur चे तहसीलदार श्रीकांत पाटील यांना एम एच बेचाळीस एक्स सोळा एकसष्ट क्रमांकाच्या सरकारी वाहनातून घेऊन वाहनचालक मल्हारी मखरे सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास संविधान चौकात पोहोचले. गाडी तहसीलदार कार्यालयाकडे निघाली असता तेथे आलेल्या एका कारमधून तीन ते चार हल्लेखोर हातात लोखंडी शिगा घेऊन खाली उतरले. त्यांनी तहसीलदारांची गाडी अडवून शिगांनी तहसीलदारांच्या वाहनाची तोडफोड केली. चालक मखरे यांच्या अंगावर मिरचीपूड टाकली. मात्र मखरे यांच्या प्रसंगावधानामुळे तहसीलदार आणि ते स्वतः या जीवघेण्या हल्ल्यातून बचावले. भर चौकात रहदारीच्या रस्त्यावर हा हल्ला झाल्याने Indapur मध्ये एक खळबळ माजली आहे.